लेखक आबासाहेब घावटे यांच्या खुशाल चेंडू या बालकथा संग्रहाला शेळवे, तालुका पंढरपूर या ठिकाणी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्या हस्ते सनराईज साहित्य पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलाय. शेळवे या ठिकाणी सनराईज पब्लिक स्कूलच्या प्रांगणात झालेल्या कार्यक्रमाला शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत, सांगोल्याचे युवा नेते बाबासाहेब देशमुख, सनराईज पब्लिक स्कूलचे अध्यक्ष समाधान गाजरे, सचिव अंकुश गाजरे, लोकरे सर, पवार सर हे मान्यवर उपस्थित होते. आबासाहेब घावटे यांची कथा, कविता, नाटिका अशा विविध विषयावरची सहा पुस्तकं प्रकाशित झाली असून त्यांना आजवर अनेक मान सन्मान मिळालेत. खुशाल चेंडू या बालकथा संग्रहाला मिळालेला हा तिसरा पुरस्कार आहे. या बालकथा संग्रहात एकूण बारा कथा आहेत. यातलं जांभळं विकणारी आजी ही बालभारतीच्या किशोर मासिकातून प्रकाशित झाली आहे. आबासाहेब घावटे यांनी Maharashtra राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती आणि अभ्यासक्रम संशोधन मंडळ, पुणे इथे सदस्य म्हणून सुद्धा काम केलंय. तसंच Maharashtra शासनातर्फे सिंगापूर परदेश अभ्यास दौऱ्यातही ते सहभागी होते. त्यांचं शैक्षणिक कार्यही उत्कृष्ट आहे. या कथासंग्रहातील कथा मुलांच्या अनुभवाशी आणि भावविश्वाशी निगडीत आहेत. बालमनावर संस्कार करणाऱ्या, मूल्यशिक्षण देणाऱ्या, मुलांमधल्या निसर्गप्रेम आणि भूतदया वाढीस लावणाऱ्या, तसंच मुलांच्या मनात सद्विचार आणि सद्वर्तन यांचं बीजारोपण करणाऱ्या या कथा आहेत. हा सन्मान मिळाल्याबद्दल विविध क्षेत्रातून आबासाहेबांचं अभिनंदन केलं जात आहे. Bureau report, Star Maharashtra News, Pandharpur.